मस्त छान फुलं भेटले. कारण की पूजा राहिली असतात झाडाला, म्हणजे स्कूलमधून सोडून यायच्या टायमिंगला असतात, बरेच जण नेतात, त्याच्यामुळे काही राहत आहेत, काही संपलेले असतात, अजून थोडेसे आहेत पण वरती होते जरा. सो आज बनवायला घेतली शेपूची भाजी आणि वरण भात आहे तो सकाळीच लावला. ही सकाळची माझी रुटीन आहे, जे की सकाळी मला पाचला उठून म्हणजे ह्यांना डबा वगैरे द्यावा लागतो. तर अशात बरेच दिवस झालं की व्हिडिओ पण नाही काढत आहे, कारण की जे माझ्या मोबाईलवरचे मोबाईलमध्ये जे पहिले व्हिडिओ काढलेले आहेत ना, तर ते एडिटिंगचे राहिले होते. काय पाहिजे तुला?
खोकल्याचं औषध.
नंतर जेवण झाल्याच्या नंतर. रुद्राजला थोडंसं बरं नाही,
नाही आत्ता खोकल्याचं औषध पाहिजे.
खोकल्याचं औषध का घे. तर त्याला पण दोन दिवस झालं हॉस्पिटलमधून आणले, पण तरी पण थोडीशी अजून तब्येत नाही बरी. एक दिवस स्कूलमध्ये पण नव्हता गेला आणि दोन दिवस तर सुट्ट्याच होत्या, पण आता पेपर चालू, तर म्हटलं की पेपर असताना म्हटलं की म्हणजे आजच लावले फक्त त्याला. शुक्रवारी शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस नव्हतं. तसं नाही प्यायचं बाळा, थांब तुला कोमट पाणी केलं आहे, कोमट पाण्यामध्ये देते. तर म्हटलं म्हणजे अशात ना जेव्हापासनं नवरात्र चालू झाले तेव्हापासनं तर मी एकही व्हिडिओ शूट नाही केला, म्हणजे स्वयंपाकाचा वगैरे. आणि हा आहे, हा अगोदरचाच आहे. आणि काय झालं की पहिले जे भरपूर व्हिडिओ होते ना मोबाईलमध्ये, तर ते एडिटिंग झाले नव्हते. म्हणजे म माझं कसं होतं की रोज डेली म्हणजे व्हिडिओ काढायची, कधी कधी दोन दोन तीन तीन पण व्हिडिओ व्हायचे, पण तो एडिटिंग होत नव्हते. त्याच्यामुळं मग आत्ता सध्या मोबाईलमध्ये ना ज्या छोट्या छोट्याला क्लिप्स वगैरे आहेत ना, कमीत कमी म्हणजे अगदी छोट्या छोट्याला त्या डिलीट करायच्या राहिलेल्या आहेत, दीड हजाराजवळ आहेत. बाळा इकडे या. त्याच्यामुळं म्हटलं की आत्ता मी अशा आता बरेच दिवस झालं नाही काढते. थांब तुला गरम पाण्यामध्ये औषध देते. खोकला तर ना हॉस्पिटलमधून जाऊन आणले तरी पण अजिबात खोकलाच कमी नाही. थांब त्याच्यात गरम पाणी टाकू दे. आणि त्याला सध्या प्यायला गरमच पाणी वापरतोय. चमच्याने हलव, खूप गरम आहे बाळा, थांब गार होऊ दे थोडंसं, खूप गरम आहे ते. सकाळी अगोदर वरण भात लावून घेतला आणि मग
हॅलो, वाईटच आहे का चमचा?
हो वहिनीचा चमचा पुसून घ्यायचा. बस नाही एवढं, थांब अजून थोडं औषध टाकते. वरण भात लावून घेतलं एकीकडे आणि मग म्हटलं की आत्ता भाजी टाकूयात. मग भाजी शिजत शिजत चपात्या पण कणिक भिजवली की चपात्या पण होत आहेत. आणि मग नंतर म्हटलं सगळं शेवटला चहा असतो, अगोदर नाश्ता वगैरे आणि नंतर त्याला चहा असतो. तर अगोदर सगळ्यात भाजी स्वच्छ धुवून घेतली, निवडून घेतली, धुवून घेतली, कट केली. आणि मी शक्यतो म्हणजे हिरव्या मिरचीचीच भाजी बनवते, लाल तिखट वगैरे आमची तर नाही खात.
टाकू का आता?
हो ते सगळं पिलं औषध, सगळं पिला.
थोडंच राहिलंय.
तेवढं मी कपाटात पितो.
हा पी पण गरम आहे. तीन चार दिवस झालं रुद्रांचे औषध पण चालू आहेत, पण सध्या तर अजून काहीच फरक नाही वाटत आहे. पण म्हटलं आता फक्त अजून किती त्याचे तीन ते चार पेपर राहिले आहेत, म्हणजे आज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि हां गुरुवार आणि शुक्रवार असे दोन तीन दिवस पेपर राहिलेले आहेत. म्हटलं की परत नको पेपर बुडवायला, कारण की पहिल्यांदाच शाळेत घातले आणि परत पेपर बुडवले की मग कसं होतं, एकदा सवय लागली की तशीच लागती. आज पण नव्हतं थोडंसं बरं, पण म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस किती तीन तास तर असती. आणि तो पण म्हटला की नाही मम्मी मी जातो. आणि आज त्याचे दोन पेपर होते, म्हणजे शुक्रवारचा एक पेपर होता. आणि बाळा झाकण कुठे आहे? औषधाच्या बाटलीचं झाकण कुठे आहे? दे. आम्हाला तर औषधं प्यायचं ना अजिबात कंटाळा नाही येते, उलटं औषधं आहेत ते वरती ठेवावं लागतात, म्हणजे हाताला येऊ नये, नाहीतर हाताला आले तर कधी पण घेऊन पिणार. काही काही मुलं लहान आले अजिबात औषध पित नाहीत, पण रुद्रांशला औषध प्यायला खूप आवडतं. कितीही कडू औषध असलं तरी पितो, कितीही कडू गोळ्या असल्या तरी पण चावून खातो. ते म्हणजे आजारी असल्यावर ते तरी चांगलं आहे की म्हणजे औषध द्यायला एवढा नाही त्रास करत, पण वरती ठेवावं लागतात, नाहीतर इकडे कामात असलं की इकडं घेऊन पिणार तो मनाने. आणि मग भाजी टाकली, भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि जी डाळ आहे ना भाजी टाकायची, तुरीची डाळ, मुगाची डाळ टाकली तरी चालती, पण जी तुरीची डाळ आहे ती मी अगोदरच अलाराम लावून म्हणजे एक दोन किंवा अडीच तास अगोदरच भिजवून ठेवते, म्हणजे भाजीत लवकर शिजते. आणि सकाळी सकाळी तर खूप घाई असते, त्याच्यामुळं मग भाजी टाकली की कणिक म्हणजे वरण भात अगोदर लावायचा, भाजी टाकली की कणिक भिजवून घ्यायची, मग ह्यांच्या बॉटल वगैरे भरूस तर आणि थोडीशी भाजी शिजूस तर दहा ते पंधरा मिनटं कणिक छान भिजती. मग भा भिजली की मग चपात्या लाटायला पण जास्त वेळ नाही लागत आहे, आणि चपात्या पण थोडीशी भिजली तर छान येत आहेत. आणि म्हणजे हा कधीच असेल सांगू का की जेव्हा मी गॅसची शेगडी आहे ती नवीन घेतली होती आणि तेव्हा बनवलेला व्हिडिओ आहे. म्हणजे कमीत कमी मला वाटतं हा श्रावण महिन्यातला व्हिडिओ आहे, खूप दिवस झाला, अजून भरपूर व्हिडिओ आहेत पाठीमागे. आणि मी काय करते, रिसेंटली जे व्हिडिओ काढते मला ते एडिटिंग करायला पण सोपे जात आहेत, आणि मग जे आहेत सध्या काढलेले काढलेले मग तेच पूर्ण एडिट करून अपलोड करते. मग जे पाठीमागचे आहेत ना ते तसेच राहत आहेत. अजून पण ह्याच्या अगोदरचे पण असे भरपूर व्हिडिओ आहेत. एक तर कृष्णाष्टमीचा जे की मी रुद्रांशला त्याचा ड्रेस वगैरे बनवला होता घरी, तो तर अजून पण एडिटिंग करायचा राहिला आहे. मला तर तेव्हाच म्हणजे एडिटिंग करून अपलोड करायचा होता, पण बाकीच्या व्हिडिओमुळं त्याला वेळ लागला. तो पण एके दिवशी ना म्हणजे एडिट करून अपलोड करणार आहे, कारण की आत्ता जेवढे मोबाईलमध्ये माझ्या व्हिडिओ काढलेले आहेत ना तेवढे संपूपर्यंत तर मी रेसिपीचे तर अजिबात व्हिडिओ शूट नाही करणार आहे, नंतर बघूयात. कारण की आत्ताच मोबाईल हँग व्हायला लागला आहे, फोन जरी आला तरी मोबाईल अचानक बंद पडायला लागला आहे, मोबाईलमध्ये मेमरी खूप जास्त झाली. आणि मग लगेच भाजी पण एकीकडे शिजली होती आणि चपात्या पण मी तोपर्यंत काही लाटून घेतल्या होत्या, काही लाटायच्या ठेवल्या, कारण की ह्यांना उशीर होत होता. आणि मग म्हटलं चहा वगैरे करून द्यावात, आणि चहा झाला की मग नंतर राहिलेल्या चपात्या आहेत आणि रुद्रांशला पण पराठा वगैरे बनवावा लागतो.
तर तो पण मग मी नंतर बनवत असते. तर बघू शकता आजचा खूप जास्त नाही, तरी पण म्हणजे आहे भरपूर मोठा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला रेसिपीचा ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि रुद्रांश, आज मिसनी तुला काय काय विचारलं पेपरमध्ये? आज दोन पेपर घेतले ना?
हा.
काय रे, म्हणजे लिहायला देत आहेत का नेमकं ओरल घेत आहेत, काय करतायत पेपरमध्ये?
मग लिहायला देत आहेत.
लिहायला देत आहेत, मनाने लिहायला सांगतायत का पोस्टर वगैरे दाखवतायत?
म्हणून म्हणून लिहायला सांगते.
मनाने काय काय लिहिलं पेपरमध्ये? आज काय काय लिहिलं?
ते काउंट करा पेपरवर.
काउंट करायला दिलं आज. काय काय दिलं काउंट करायला?
काउंट पेपर करा पेपरवर.
म्हणजे काय काउंट करायचं नेमकं? वन टू थ्री लिहायचं होतं का, का मॅच the pictures होते, म्हणजे काय होतं नेमकं?
म्हणजे पिक्चर पिक्चर्स होते.
आणि ते काय काउंट करावं लागतं का, का मॅच करावं लागते काय म्हणजे?
हा.
<laughs>
काउंट करून काउंट करून लिहावं लागते.
हां, म्हणजे छोट्या छोट्या इमेज काढलेल्या असतात त्या काउंट करायच्या आणि पुढे चौकडा मग परत काउंट करून त्याच्यामध्ये लिहावं लागत आहेत का?
हो. हा.
किती किती दिले ते काउंट करायला?
तीन, दोन, एक.
अशा असत आहेत का?
हा.
म्हणजे आज लिहायला दिलता पेपर.
हा.
आणि परवाच्या पेपरचं काय केलं? शुक्रवारच्या पेपरचं पोयम वगैरे म्हणून घेतली का? आणि कोणती पोयम घेतली?
ठुष्टी करो.
व्यवस्थित आली ना?
हा.